अनमोड घाटातील गोवा हद्दीत असणाऱ्या दूधसागरपासून एक किलोमीटर अंतरावर चार जुलै रोजी अचानक रस्त्याला चीर जाऊन रस्त्याचा काही भाग कोसळला होता. त्यामुळे आणखीन पूर्ण रस्ताच कोसळून या दृष्टिकोनातून पाच जुलैपासून मडगाव जिल्हाधिकाऱ्यांनी छोटी वाहने तसेच अत्यावश्यक सेवा वगळून इतर वाहनांना मार्ग बंद केला होता. रस्ता कोसळलेल्या ठिकाणी सतत पडणाऱ्या पावसामुळे मुख्य कामाची टेंडर प्रक्रिया पूर्ण न झाल्यामुळे काम तशाच स्थितीत बरेच दिवस रखडून पडले होते. दोन महिन्यांच्या कालावधीनंतर सदर रस्त्यावर रस्ता पुन्हा कोसळू नये तसेच मजबूत व्हावा या दृष्टिकोनातून स्लिबिंग प्रक्रियेतून रस्त्याच्या दोन्ही बाजूने टेन ममचे रॉड घालून रस्ता मजबूत करण्यात आला होता व त्यानंतर अवजड वाहनधारकातून अवजड वाहनांना या मार्गावर सोडण्याची मागणी केल्यानं कोसळलेल्या ठिकाणी पत्र्याचे संरक्षण भिंत घालून अवजड वाहनांना एकेरी मार्गाने सोडण्यात आले होते. आता साधारण चार महिन्यांच्या कालावधीनंतर रस्ता कोसळलेल्या ठिकाणी मुख्य कामाला प्रारंभ झाला आहे. या कामाला सेंट्रल गव्हर्नमेंट येथून स्पेशल फंडातून या ठिकाणी चार कोटींचे अनुदान मंजूर झाले आहे. त्यामुळे सध्या कोसळलेल्या ठिकाणी मायक्रोपॉलिनच्या माध्यमातून बोरवेल मशीनद्वारे मोठमोठे पाईप जमिनीत मजबूतीसाठी घालण्यात येत आहे. पूर्ण रस्ता काम होण्यासाठी अजून दोन ते तीन महिन्यांचा कालावधी लागणार असल्याचे पी डब्ल्यू डी मुख्य अभियंते बोबे यांच्यामार्फत सांगण्यात आले. Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.